बीड जिल्हा हा तसा दुष्काळी जिल्हा. सततच्या जलसंकटावर मात करण्यासाठी अण्णांनी जलसंधारणाच्या विविध योजना आणल्या. पावसाचं वाया जाणारं पाणी अडवण्यासाठी ठिकठिकाणी असे सिमेंट बंधारे बांधण्यात आले. यामुळे जमिनीची धूप थांबलीच, पण भूजल पातळीही वाढली. या बंधाऱ्यामुळे अडवलेल्या पाण्याचा जनतेला फायदा झाला. गोमळवाडा येथील सिंदफणा नदीवरील धरणाचा फायदा गोमळवाडा तसेच रामगीरवाडी या गावांना होईल. कडी नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याने परिसरातील गावांचा जलनियोजनाचा मार्ग सुकर होईल. दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी M R E G S योजनेअंतर्गत बुडीत क्षेत्रात अशा विहिरी बांधल्या गेल्या. भविष्यकाळातल्या दुष्काळी परिस्थितीतही या विहिरींच्या पाण्याचा वापर करता येईल. ही मुर्शदपूरची पाणीपुरवठा योजना म्हणजे अण्णांच्या दूरदृष्टीचा उत्तम नमुना. जवळपास सहा किलोमीटरचा आवाका असलेल्या ह्या तलावात पावसाचं पाणी साठवून त्याचं नियोजन करण्याची योजना आहे. हा तलाव भरल्यावर मुर्शदपूर व आसपासच्या गावांना पाण्याची चिंताच राहणार नाही. उंदरखेल येथील या साठवण तलावामुळे उंदरखेल व आसपासच्या गावांची मुबलक पाण्याची सोय होईल. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पांतर्गत खुंटेफळ साठवण तलावाचे कामही प्रगतीपथावर आहे. सोलापूरच्या उजनी प्रकल्पातून पावसाचं वाया जाणारं पाणी या ठिकाणी उचलून आणण्याची ही कल्पक योजना आहे. सुमारे दोनशे एक पूर्णांक नव्वद कोटींची निविदा असलेल्या या महत्वाकांक्षी प्रकल्पातून एक पूर्णांक अडुसष्ट अब्ज घनफूट पाण्याचं नियोजन केलं जाईल. मेहकर नदीवरील नियोजित या धरणामुळं आष्टी तालुक्यातील सत्तावीस हजार पाचशे त्रेचाळीस हेक्टर जमीन सिंचनाखाली येईल. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे विस्थापित शेतकऱ्यांना सात ते बारा लाख रुपये प्रति हेक्टर असा विक्रमी भाव दिला गेला. एकंदर वीस कोटी रुपये शेतकऱ्यांना भूसंपादनापोटी मिळाले. खाजगी वाटाघाटी करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव मिळवून देण्याचा हा विलक्षण प्रयत्न अण्णांसारखा लोकनायकच करू.